नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार भाव. सोलापूर कांदा बाजार असेल, नाशिक कांदा बाजार असेल, पुणे कांदा बाजार असेल, मुंबई कांदा बाजार भाव असेल, लासलगाव कांदा बाजार भाव. गेल्या काही काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारभावामध्ये मोठी अपडेट होत आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या मितीला कांदा बाजारभावाची सविस्तर चर्चा. आपण जर बघितलं तर कांदा बाजारभाव सध्या दहा ते वीस, बावीस, पंचवीस रुपयापर्यंत आहे. नामपूर असेल, करंजाड असेल, अकोला असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणी कांदा बाजारभाव आपल्याला स्थिर दिसत आहे. चंद्रपूर या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये तर सोलापूरमध्ये दहा ते वीस रुपये, सर्वाधिक बाजारभाव दोन हजार रुपयेपर्यंत आहे. चला तर महत्त्वाच्या मार्केटचे आजचे लेटेस्ट कांदा मार्केटचे रेट जाणून घेऊया. यामध्ये अकोला कांदा मार्केट असेल, वाशिम असेल, तर सर्व ठिकाणचा, नाशिक असेल, जुन्नर नारायणगाव असेल, पारनेर असेल, अहिल्यानगर संगमनेर असेल, नाशिक पिंपळगाव बसवंत असेल, सटाणा असेल, सर्व ठिकाणची लेटेस्ट मार्केट. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, अतिशय महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. या ठिकाणी पंधरा हजार तीनशे क्विंटल अवकाली एक हजार ते एकोणावीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते एकोणावीस पॉईंट चार रुपये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे कळवण मार्केट, तेरा हजार क्विंटल अवकाली बाराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये सरासरी दर बारा ते सतरा रुपये कळवण या ठिकाणी आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट चंद्रपूर मार्केट, सातशे क्विंटल अवकाली अठराशे ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर अठरा ते अठ्ठावीस रुपये चंद्रपूर येथील टॉप क्वालिटी आजचा कांदा मार्केटचा रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट, दहा हजार आठशे चौतीस क्विंटल अवकाली एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते अठरा रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, संगमनेर कांदा मार्केट एकोणावीस हजार तीनशे ऐंशी क्विंटल अवकाली एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर दहा ते वीस रुपये सर्व ठिकाणी आपल्याला बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आहे. चला तर यामध्ये पहिलं मार्केट जे आहे ते पाहूया. कोल्हापूर सतराशे रुपये, अकोला सोळाशे रुपये, छत्रपती संभाजीनगर एक हजार पन्नास, चंद्रपूर अठ्ठावीसशे रुपये, मुंबई चौदाशे रुपये, खेड चाकण पंधराशे रुपये, बिटा सोळाशे रुपये, सोलापूर अठराशे रुपये, धुळे अकराशे रुपये, जळगाव तेराशे रुपये, नामपूर सोळाशे रुपये, लोणंद तेराशे, हिंगणा दोन हजार, त्याचप्रमाणे चाळीसगाव बाराशे रुपये, मोठी मोशी सतराशे रुपये, कामठी दोन हजार दहा रुपये प्रति क्विंटल आजचा कांद्याचा टॉप मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी शेवगाव चौदाशे, कल्याण तेराशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, लासलगाव विंचूर सोळाशे रुपये, तर सिन्नर चौदाशे एक रुपये प्रति क्विंटल, तेराशे पस्तीस रुपये मालेगाव मुंगसे या ठिकाणीचा बाजारभाव. इतर अपडेट सिन्नर नायगाव तेराशे रुपये, त्याचबरोबर भुसावळ एक हजार, रामटेक पंधराशे, देवळा पंधराशे, नागपूर चौदाशे, नागपूर करंजाड पंधराशे रुपये असे बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.